अपुऱ्या आणि अनियमित पावसाची नोंद झालेल्या बुलढाणा जिल्ह्यातील लाखो शेतकरी रहिवासियांची आर्त हाक वरुण राजाने अखेर ऐकली. काल रविवारी रात्री 10 वाजेनंतर सुरू झालेला पाऊस रात्रभर कमी अधिक प्रमाणात कोसळत राहिला. खामगाव आणि मोताळा तालुक्यात जास्त जोर असल्याने या दोन्ही तालुक्यात अतिवृष्टीची नोंद झाली. खामगाव तालुक्यात तब्बल 92.8 तर मोताळा तालुक्यात 90.4 मिलीमीटर इतक्या कोसळधार पावसाने तालुक्यातील अनेक गावांना झोडपले. खामगाव तालुक्यातील पिंपरी गवळी, पेडका, पातोंडा, आवार, नागापूर या गावात कोसळधार पावसाने काल रात्रभर हजेरी लावली. खामगाव नांदुरा मार्गावरील सुटाळा गावानजीक नदीला आलेल्या पुरात एक कारगाडी वाहून गेली. सुदैवानं या कारमध्ये कुणीच नसल्याने संभाव्य अनर्थ टळला. ही कार नदीच्या काठावर उभी करण्यात आली होती, असे गावकऱ्यांनी सांगितले. याचबरोबर काठावर असलेली पानटपरी सुद्धा वाहून गेली. दरम्यान खामगाव तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने खामगाव ते नांदुरा, खामगाव ते बुलढाणा आणि खामगाव ते जालना या राज्य मार्गावरील वाहतूक किमान 3 तास बंद होती. खामगाव ते अकोला मार्गावरील कोलोरी नजीक आज सोमवारी सकाळी पुराचे पाणी पुलावरून वाहत होते. मुसळधार पावसाने अनेक ठिकाणी नदी नाले एक झाले. जळगाव मोताळा तालुक्यातही वाहतुकीवर परिणाम झाला. इतर तालुक्यातही वाहतूक प्रभावित झाल्याने नोकरदार, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची गैरसोय झाली.